मंडळी नमस्कार. माझं गाव लातूर जिल्ह्यातलं रेणापूर. रेणापूरमध्ये माझं जुनं घर आणि या जुन्या घरामध्ये एक जनावरांचा गोठा. साधारण चार पाच गायी तरी असायच्या. एक कपिला, एक मोरी गाईचं नाव, एक हौसा लाल गाय. चार गायी तरी घरी आरामात असायच्या. त्यातली एखादी एका विशिष्ट काळापुरती भाकड झालेली, म्हणजे तिच्या गर्भधारणेच्या काळामध्ये भाकड झालेली, पण दोन तीन गायी दूध देणाऱ्या असायच्या. आणि आमच्या जनावरांच्या गोठ्यामध्ये किमान एक दोन कारवडी आणि एक दोन गोरे असायचेच असायचे. या तीन चार गोऱ्या कारवडींना वैरण टाकणे, पाणी पाजणे ही जबाबदारी आमच्या घरातल्या माणसांची असायची. अगदी वेळेवर पाणी दिलं पाहिजे असा आमच्या आजोबांचा, वडिलांचा अट्टहास असायचा. मग सकाळच्या वेळी वैरण टाकणे, दुपारच्या वेळी पाणी देणे, संध्याकाळच्या वेळी वैरण टाकणे, गाई यायच्या आधी त्यांना पोटभर खायला घालणे, हा उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या सुट्ट्यातला आमचा कार्यक्रम. ती जबाबदारीच आमच्यावर दिलेली असायची की चारा टाकला का, वैरण टाकली का आणि पाणी दिलं का. मग आम्ही त्या वेळेवर पाणी द्यायला जायचो. समजा दुपारची बारा एकची वेळ आहे आणि ती एक दहा झाले तर आई, वडील, आजोबा चिडायचे आणि म्हणायचे, तुला तहान लागली आणि उशिरा पाणी दिलं तर काय? मग आम्ही पळत जायचो बकेटात पाणी घेऊन, त्यांच्या त्या टोपल्यामध्ये पाणी टाकायचं, पाणी त्यांचं पिणं थांबणं होईपर्यंत पाणी टाकत राहायचं. हे आमच्याकडचं काम. कथा यासाठी सांगितली, ही आठवण यासाठी सांगितली की मुक्या जनावरांना सुद्धा वेळेवर पाणी दिलं पाहिजे आणि भरपूर दिलं पाहिजे या संस्कृतीत वाढलेलो आम्ही. सिमेंटच्या जंगलात पाखरांना पाणी मिळावं म्हणून रोज सकाळी झाडावर, गच्चीवर आपापल्या मातीच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवणारे आम्ही. पाखरं उपाशी राहू नयेत म्हणून अशाच मातीच्या किंवा प्लास्टिकच्या भांड्यात धान्य भरून ठेवणारे आम्ही. पाखरांना आणि जनावरांना वेळेवर भरपूर पाणी मिळावं याची काळजी घेतो, पण मायबाप सरकार आणि मायबाप व्यवस्था जनावरांनाही वेळेत पाणी देणाऱ्या माणसांना मात्र वेळेत आणि भरपूर पाणी देत नाहीत, हीच खरी खंत आहे. छत्रपती संभाजीनगर काय, लातूर काय, नांदेड काय किंवा अन्य शहरं काय, इथल्यातल्या मनपानी जी काही अवस्था चालवली आहे ती बघता राग येतो स्वतःचा. लातूर शहर महानगरपालिका, शॉर्ट फॉर्म होतो लाश मनपा.
आठ ते दहा दिवसाच्या फरकाने लातूर शहरात पाणी पुरवठा होतो आणि मुरदाड मन बनलेल्या, लाश बनलेल्या लोकांना दहा पंधरा दिवसांनी पाणी आलं तर आनंद वाटतो, देणाऱ्यांना तर जराही दुःख वाटत नाही. ट्रूली युअर्स अशी सही करणारे ए व्ही डी या पाणी पुरवठ्याकडे लक्षही देत नाहीत. त्याही पेक्षा भीषण अवस्था छत्रपती संभाजीनगरची. छत्रपती संभाजीनगरच्या अर्ध्या शहराला नळच नाहीत. खोटं वाटतंय ना? नळच नाहीत. Satara, Devlai, Gandheli, M I D C railway स्टेशनचा परिसर, नक्षत्रवाडी आणि पलीकड तिकडं वाळूच्या पट्ट्यातला परिसर, मिटमिटा पडेगावच्या परिसर पलीकडचा वाढलेला परिसर, हर्सुल सावंगीचा परिसर, इकडे मनपाची नळ योजनाच नाही, नळ योजनाच नाही. या शहरातली चार ते पाच लाख लोकसंख्या नळाशिवाय जगते आणि जिथून मी बोलतोय ते शहरात असूनही नळाची सुविधा घेत नाही, मिळत नाही. ही या शहराची अवस्था आहे. पाणी नाही म्हणून समांतर जलवाहिनीचा प्रयोग केला जातो. करणारे शिवसेनावाले असतात, प्रस्ताव टाकणारे तेच असतात, यात अडचणी आणणारे तेच असतात. प्रकल्प लांबत राहतो. मी तीन नोकऱ्या पंधरा वर्ष समांतर येणार समांतर येणार म्हणून या शहरात घातली. खैरे रोज सांगत होते, पण या शहराला पाणी मिळालं नाही, आजही मिळत नाही. आणि हेच लबाड लबाडांनो पाणी द्या म्हणून मैदानात उतरतात आणि गोंधळ घालतात. मनपा या विषयात तर काय बोलावं, काय बोलावं. मी तुम्हाला काही दृश्य दाखवतो, व्हिडिओ दाखवतो, जरा बघून घ्या. ही दृश्य आहेत छत्रपती संभाजीनगर शहरातली. आमच्यातल्या अनेक लोकांनी मला विचारलं, या टँकरवर Aurangabad महानगरपालिका का लिहिलंय? अरे तुम्ही हे पाणी लोकांपर्यंत पोचत नाही याकडे बघताय का Aurangabad नावाकडे बघताय? पाणी जपून वापरा असा बोर्ड या टँकरवर लिहिला जातो आणि कसं जपून वापरलं जातं हेही तुम्ही बघत आहातच व्हिडिओच्या मध्ये. बदा बदा पाणी खाली पडतंय. ही क्रांती चौकातली पाण्याची टाकी आहे, ज्या पाण्याच्या टाकीवरून होत आहे. आणि तिथल्या याला बोलवलं की दाखवा ना काय होतंय असं तो म्हणतो, तेही बघा. किती वाया गेले. मी जी श्रीकांतला हे सगळं टाकायलोय, लाईनवरतीच आहेत.
नाही दाखवा. बघू, दाखवा काय आलं.
हा, किती पाणी वाया, कशाला दाखवू तुम्हाला मी?
दाखवा ना.
तुम्ही बघणार पण नाही का बाहेर येऊन?
नाही नाही बघतोय ना, बघतोय ना.
हे हे श्रीकांत बघतायत, जी श्रीकांत बघतायत, बघू द्यायचं त्यांना, हरकत नाही का बघा.
हा.
हा,
नाही नाही दाखवतो आता काय झालं ते तर दाखवा ना तुम्ही मला. व्हिडिओ दाखवा ना तुम्ही काढला ना.
तीन ट्रॅक्टर टाकलेत, पाणी किती वाया चाललंय बघा.
बघ बघू.
पाणी ट्रॅक्टरवर पडतंय का खाली पडायलंय हे बघा.
बरं बरं.
त्याला जी श्रीकांतची भीती घातली, आयुक्त येथे त्याची भीती घातली, पण त्याला अजिबात याविषयी कोणताही भय वाटत नव्हतं. मंडळी, पाण्याची ही अवस्था असेल तर लबाडांनो पाणी द्या म्हणून आंदोलन करणाऱ्या लबाडांनी एवढे वर्ष मनपाची सत्ता असून काय केलं, हाच माझा त्यांच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बाकी सोडा, अहो आम्ही जनावरांना वेळेत पाणी पाजलंय, आम्हाला पुरेसं पाणी कमीत कमी वेळात तरी द्या, एवढीच विनंती. नमस्कार.